आजच्या स्पर्धेच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय आंबोलकर साहेब, आदरणीय बिपिनजी बंदरकर, सुदेशजी मयेकर, बाबूशेठ माप, संजू शेठ साळवी, मुकेश शेठ गुंदेजा आणि ज्यांच्या पुढाकारानं त्या स्पर्धा होत आहेत ते माझे मित्र कांचन मानवडकर, त्यांचे सर्व सहकारी, सर्व पालकवर्ग, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आजच्या या स्पर्धेला उपस्थित राहत असताना मला मनापासूनचा आनंद आहे, कारण ही स्पर्धा गणपतीची मूर्ती बनवणारी जरी असली तरी सर्व धर्म समभावाचं हे प्रतीक आहे. तरी शकीलभाई गणपती बाप्पा मोरया म्हणतात तरी रत्नागिरी शहर, रत्नागिरी तालुका, रत्नागिरी जिल्हा हा किती सुसंस्कृत आहे त्याची प्रचिती देखील आपल्या सगळ्या मंडळीला येते. आणि म्हणून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद लावून कधीही रत्नागिरीकरांनी राजकारण किंवा समाजकारण केलं नाही, हे महाराष्ट्राच्या स्तरावर साबित करणारा आजचा कार्यक्रम आहे. सगळे विद्यार्थी गणपती बनवण्यामध्ये मग्न आहेत, त्याच्यामुळे त्यांचा मी जास्त वेळ घेत नाही, पण कांचनला आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद अजून एका गोष्टीसाठी देतो की 200 विद्यार्थ्यांची अभिनव स्पर्धा आज आपण या रंजन सभागृहामध्ये पहिल्या वर्षी सुरू केली, ती दरवर्षी सातत्यानं सुरू ठेवावी ही देखील आपल्याला विनंती करायची आहे. आणि त्यांनी त्यांच्या समोर मनोगतामध्ये सांगितलं, मला असं वाटतं की जो फोटो दाखवला तो देखील तुम्हीच काढलेला होता, म्हणजे मी 2 नंबरच्या रांगेमध्ये बसलेला फोटो हा तुम्ही काढला, पण रत्नागिरीकरांच्या मनगटामध्ये एवढी ताकद आहे की आज 2 नंबरच्या रांगेमध्ये असलेला Uday Samant महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. ही सगळी किमया रत्नागिरीकरांच्या रत्नागिरीच्या मनगटामध्ये. मुलं का टाळ्या वाजवतात हे त्यांना देखील माहित नसतं, परंतु त्यांना देखील मनापासून मी शुभेच्छा देतो सगळ्या मुलांना. मी आताच काही गणपतीच्या मूर्त्या देखील बघितल्या. रत्नागिरीकरांच्या मुलांच्या हातामध्ये किती कला आहे हे देखील आंबोलकर साहेब आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बघता आली आणि त्याचं सगळं श्रेय कांचनला जातं. त्याच्यामुळे कांचनने जी काय अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे त्याच्यापेक्षा कांचन मोठा व्हावा. मला असं वाटतं की राजकारणामध्ये मी कधीही कोणाकडे पद मागितलं नाही, पण रत्नागिरीकरांचा आशीर्वाद हे माझ्या मंत्रिपदापेक्षा देखील मोठं भाग्य ते सलग 5 वेळा माझ्या नशिबामध्ये आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातला Uday Samant जर राज्याचा उद्योगमंत्री होतो, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा अजून काय मोठं व्हावं अशातली कुठची मनोकामना ही माझ्या मनामध्ये नाही, परंतु माझ्या या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्यातली मनोकामना पूर्ण व्हावी ही विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करतो. आणि विशेषतः जे पालक इथं आले त्यांचं देखील मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्या मुलांना अशा स्पर्धेमध्ये सामील करून घेणं ही देखील महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. आणि म्हणून पालकांच्या मनातल्या मुलांच्या प्रती असलेल्या भावना किंवा मुलांच्या प्रती असलेल्या महत्वाकांक्षा या देखील विघ्नहर्त्यानं पूर्ण कराव्यात ही गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आजच्या काळामध्ये मुलांच्या हातात मोबाईल असतो, परंतु आज मुलांच्या हातात मातीचा गोळा किती आजच्या काळात गेलेली आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये माझी वसुंधरा ही रत्नागिरी नगर परिषदेमध्ये ही कार्यक्रम त्यामध्ये सहभाग घेतला आणि मुलांना प्रोत्साहन दिलं. मी त्यांचा आभार मानतो. त्या ठिकाणी आपण आता ज्याला बक्षीस मिळाले आहे, त्यांची नावं आहे. पहिलं उत्तेजनाचं बक्षीस आहे. उत्तेजनाचं बक्षीस सिद्धी विनोद कांबळे त्यांची मूर्ती करायची प्रत्येकाने. सिद्धी विनोद कांबळे उत्तेजनाचं. सिद्धी विनोद कांबळे. पुढच्या नाव पाच विशाल कोळेकर. उत्तेजनाचं पारितोषिक आहे. सिद्धी विनोद कांबळे, पाच विशाल कोळेकर तयार राहायचं आहे. पुढचा आहे रुद्र सचिन पवार तयार राहायचा आहे. रुद्र सचिन पवार तयार राहायचं आहे. आपली मूर्ती गिरायची आहे. पाच विशाल कोळेकर, रुद्र सचिन पवार. पुढचा आहे स्वरा राजेंद्र पवार जाधव. स्वरा राजेंद्र जाधव, रुद्र सचिन पवार, स्वरा राजेंद्र जाधव. पुढचं उत्तेजनाचं पारितोषिक आहे ओम विनोद जोशी. ओम विनोद जोशी. पुढचं पारितोषिक आहे सक्षम संदीप मोसामकर. सक्षम संदीप मोसामकर. पुढचा आहे प्रचिती संगम मयेकर.
पुढचा आहे प्रेम संतोष चंदेरकर. प्रेम संतोष चंदेरकर. केयूर तुळचवडेकर. केयूर तुळचवडेकर. उत्तेजनार्थ मधलं शेवटचं बक्षीस आहे ईशान साईनाथ देवरेकर. ईशान साईनाथ देवरेकर. यानंतर 5 विशेष उल्लेखनीय बक्षीस जाहीर केलेले आहेत. ओम शैलेंद्र तोडणकर विशेष उल्लेखनीय, त्याने तयार राहायचं आहे. विशेष उल्लेखनीय मध्ये ओम शैलेंद्र तोडणकर. ओम शैलेंद्र तोडणकर विशेष उल्लेखनीय. पुढचे आहे सारा पराग राऊत विशेष उल्लेखनीय मध्ये सारा पराग राऊत.
चालू आहे ना?
नमस्कार. साठी ओंकार पाटणकर आणि शिवा पाटणकर यांच्याकडून आज गणेश मूर्ती व पेंटिंग जर गिफ्ट आहे, तर राजेंद्र गुरव याचं सगळ्यांनी अभिनंदन करावं.
सगळ्यांनी गणपती बाप्पा आगमन मिळवणूक त्यावर सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे.